नमस्कार मंडळी. आजचा विषय असणार आहे येणारं नवीन वर्ष 2025 आपल्या मिथुन राशीसाठी कसा असणार आहे. तर सर्वप्रथम या नवीन वर्षाच्या आपल्या सगळ्यांना अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी संवाद साधतो आहे Jyotish Katta या आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनलमधून. हे वार्षिक राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार आणि लग्न राशीनुसार माहिती करून घेणार आहोत. त्यामुळे दोन दोन राशी भविष्य आपल्याला पाहिजे आणि आपल्या कुंडलीमधील जाणून घ्यायचे आहेत. त्यामुळे या दोन्ही राशींचा अभ्यास करून त्याचा सुवर्णमध्य साधायचा आहे. तसेच मंडळी, महत्त्वाची सूचना म्हणजे या राशी भविष्यातल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण हे राशीचं भविष्य आहे. आपली मूळ कुंडली कशी आहे, त्यामधले ग्रहयोग कसे आहेत, त्यानुसार ह्या बदलणाऱ्या गोचर ग्रहांच्या परिणामांचे प्रमाण भ्रमण आपल्याला परिणाम देतं. हे ज्योतिषशास्त्र सत्य लक्षात ठेवायचं आहे. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत ते अवश्य जाणून घ्या. परंतु मंडळी, काही महत्त्वाचे ढोबळ जे परिणाम आहेत, मग ते शुभ असतील अशुभ असतील, ते मात्र अवश्य अनुभवायला येतातच. तसेच आरोग्य, गुंतवणूक, नातेसंबंधी या विषयातले काही माहितीसुद्धा या वर्षात कुठल्या महिन्यात आपल्याला फायद्याची राहील, तर कुठल्या महिन्यात आपल्याला जास्त काळजी घ्यायची, सांभाळायची आहे, या संपूर्ण विषयाची माहितीसुद्धा आपण या राशी भविष्यात घेणार आहोत. तसेच शुभ परिणाम वाढवण्यासाठी या वर्षभरामध्ये कोणते करायचे साधे सोपे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पाहायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया नवीन वर्ष 2025 आपल्या मिथुन राशीसाठी कसा असणार आहे. आता हे वार्षिक राशी भविष्य आपण जाणून घेतोय आणि हे जाणून घेण्यासाठी गुरु, शनी, राहू, केतू या महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा अभ्यास फार महत्त्वाचा ठरतो. तेच लक्षात घेऊन आपण अभ्यास करणार आहोत. आधी माहिती घेऊया गुरुग्रहाची, कारण 14 मे 2025 पर्यंत गुरुग्रह कुंडलीच्या 12व्या घरातून गोचर भ्रमण करतोय, म्हणजे व्ययस्थानातून तो आत्तापर्यंत राहणार आहे. जे विवाहासारख्या मंगल कार्यासाठी, त्यासाठी मुहूर्त काढण्यासाठी तितकंसं शुभ समजलं जात नाही. तसेच जे विवाहासाठी प्रयत्न करत आहात त्यांना सुद्धा विवाह जुळवण्याच्या आपल्या प्रयत्नांना या काळामध्ये जरा जास्त मेहनत घ्यावी लागते, जोर वाढवावा लागतो. कारण कुंडलीमधलं जे 12वं घर आहे हे खर्चाचं सुद्धा घर म्हणून समजलं जातं, व्ययस्थान आहे. त्यामुळे वर्षाच्या या सुरुवातीच्या 5 महिन्याच्या काळामध्ये आपल्याला आपल्या खर्चावर सुद्धा जरा अधिक लक्ष द्यायचं आहे, नियंत्रण ठेवायचं आहे, काटेकोरपणा ठेवून वागायचं आहे. त्यामुळे पैशाचं नियोजन करून हे पहिले 5 महिने अवश्य, अर्थात नेहमीच करायचं, पण ह्या काळात जास्त करायचं. तसेच या काळामध्ये एखादं लोन वगैरे जर आपण पैशाच्या बाबतीत घेणार असाल तर घेतलेल्या कर्जाच्या पैशाचा योग्य वापर योग्य ठिकाणी सुद्धा करण्याची जबाबदारी आपल्यावरती असणार आहे. आणि म्हणूनच कोणालाही या काळात पैशाची मदत करते वेळी सुद्धा जरा सावधानता ठेवा, कारण आपल्यालाच आपले खर्च सांभाळायचे आहे. मात्र हा 12व्या घरातील गुरुग्रह परदेशात काम करण्यासाठी, परदेशात व्यापार करण्यासाठी, असलेला व्यापार वाढवण्यासाठी अत्यंत चांगली शुभ फळं देतो आणि ते संबंध निर्माण करायला मदत करतो, याचा सुद्धा आपण चांगला म्हणून विचार करू शकता. त्यामुळे इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रातील मंडळींना हा कालखंड अनुकूल असणार आहे. या काळामध्ये आपल्याला आपल्या जोडीदाराबरोबरचे संबंध बिघडणार नाही याची मात्र काळजी घ्यावी लागणार आहे, कारण आपल्या विवाहस्थानाचा म्हणजे सप्तम स्थानाचा स्वामीग्रह हाच गुरुग्रह आहे आणि याविषयी आपण तीच माहिती घेतो आहोत. या काळामध्ये आपल्याला आपल्या रागावर, आपल्या बोलण्यावर, आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवून काही गोष्टी सोडून देण्याचा पर्याय निवडावा लागेल. म्हणजेच आपल्या वैवाहिक जीवनातील वाद विकोपाला जाणार नाही, त्यामुळे संयमही ठेवायचा आहे. 12व्या गुरुच्या या कालखंडात आध्यात्मिक साधना आणि उपासना याकडे कल मात्र वाढतो आणि धार्मिक कार्यामध्ये जरासा खर्चही होतो, ज्याचा लाभ अर्थातच मानसिक शांततेसाठी उत्तम होतो. व्यवसायातील यश सुद्धा मनासारखे मिळेल याची खात्री या 12व्या गुरुमध्ये देता येत नाही. मात्र या वर्षभरामध्ये यश देणारा हाच गुरुग्रह 14 मे 2025 पासून आपल्या राशीमध्ये पदार्पण करतोय पुढच्या वर्षभरासाठी, म्हणजेच आपल्या राशीला गुरुग्रह पहिला येतो आहे. तर या मधल्या काळामध्ये म्हणजे ह्या संपूर्ण वर्षभरात 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर यामध्ये गुरुग्रह कर्क राशीत सुद्धा जातोय धनस्थानामध्ये, जे आपल्यासाठी अजून शुभ असणार आहे. थोडक्यात काय, तर यशाची खात्री असणारा कालखंड आपल्या राशीला येतो आहे 14 मे 2025 नंतर, या पहिल्या 5 महिन्यानंतर वर्षाच्या दुसऱ्या कालखंडात, जो व्यापार, उद्योग, विवाह, संतती, उच्च शिक्षण, न्यायालयीन कामातील यश, परदेशगमन, भाग्योदय, नवीन मोठी गुंतवणूक, नवीन कामाची, व्यवसायाची सुरुवात, धार्मिक आणि मांगलिक कार्य यशस्वी होणं यासाठी अत्यंत शुभकारक राहणार आहे. तेव्हा अवश्य वर्षाच्या या दुसऱ्या कालखंडामध्ये या संदर्भातलं कार्याचं नियोजन करा, चांगलं यश मिळवण्याकरता. विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड म्हणजे 14 मे 2025 नंतर उच्च शिक्षणासाठी, परदेशात शिक्षण घेण्याला जाण्यासाठी, शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी, कॅम्पस सिलेक्शन प्लेसमेंटसाठी उत्तम राहील. अडून राहिलेल्या विवाहाच्या साठी म्हणजे विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी, लग्नाचा मुहूर्त काढण्यासाठी हा मे नंतरचा कालखंड भाग्यकारक राहील. स्वतःच्या व्यक्तिमत्व विकासावर काम करण्यासाठी, नवीन गोष्टी शिकून घेण्यासाठी हा गुरुग्रह आपल्या याचा चांगला अंमल असल्यामुळे अवश्य आपल्याला मात्र प्रयत्नशील राहायचं आहे. या वर्षामध्ये अजून एक ग्रह योग त्याच राशीबद्दल आपल्याला उत्तम परिणाम असणार आहे, तो म्हणजे शनिग्रह. शनिग्रह सध्या आपल्या राशीला शनीचं गोचर भ्रमण हे भाग्यस्थानातून सुरू आहे व शनीचं ग्रह तसंही आपल्या भाग्यस्थानाचा स्वामीग्रह आहे, म्हणजेच कुंडलीच्या नवम स्थानाचा स्वामीग्रह शनी सध्या नवम स्थानातूनच गोचर भ्रमण करतो आहे आणि हे शनीचं गोचर भ्रमण 29 मार्च 2025 पर्यंत कुंडलीच्या नंतर दशमस्थानातून कर्मस्थानातून सुरू होणार आहे पुढील 2.5 वर्षासाठी. दशमस्थान हे केंद्रस्थान असल्यामुळे शनिग्रह या स्थानातून दिग्बली होऊन शुभ फळ द्यायला अजून अनुकूलता वाढवायला मदत करेल. त्यामुळे याचा लाभ इम्पोर्ट एक्सपोर्ट, उच्च शिक्षण, परदेशातील शिक्षण, तंत्रज्ञानातील नवीन अत्याधुनिक शिक्षण, परदेशगमन, परदेशातील वास्तव्य यासाठी उत्तम साथ देणारं राहील. त्या दृष्टीने अवश्य आपल्या करिअरकडे आपण पाहू शकता. तसेच शेती, शेतीपूरक तंत्रज्ञान, शेतीपूरक व्यवसाय, ऑटोमोबाईल, गाड्यांचं गॅरेज, कायदा, लॉ, बांधकाम, डेव्हलपर, खाणकाम, मातीकाम, बांधकाम साहित्याची विक्री, इतिहास संशोधन, आर्किओलॉजी, जुनी घरं, गाड्या यांच्या खरेदी विक्रीचे व्यवहार, संशोधन, R&D, research and development, लोखंड, पेट्रोकेमिकल, पेट्रोलियम, तेल अशा क्षेत्रात कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना हे वर्ष गुरु व शनीच्या उत्तम मदतीचं आणि सहकार्याचं राहणार आहे. तेव्हा अवश्य या क्षेत्रातलं योग्य असं नियोजन, अभ्यास आणि योग्य व्यक्तींचं मार्गदर्शन याची मदत या कार्यातलं आपलं यश परिपूर्णपणे पदरात पाडून घेण्यासाठी आपण वापरू शकता. त्या दृष्टीने आपली पावलं उचलू शकता, नियोजन करू शकता. हे सर्व खरं असलं तरी आपल्या राशीच्या मंडळींना एक काळजी मात्र अवश्य घ्यायची, ती म्हणजे कामातील, विचारातील आणि आपल्या कृतीमधील सातत्य नाही सोडायचं. बऱ्याचदा सातत्य सुटलं जातं, बऱ्याचदा कामाची सुरुवात केली जाते परंतु त्यातलं सातत्य टिकवलं जात नाही. अवश्य ही गोष्टी मात्र ह्या वर्षामध्ये पाळा, कारण ग्रहयोग या वर्षात अतिशय उत्तम आहेत. 29 मे नंतर भाग्यस्थानात येणारा राहू आणि पराक्रमात येणारा केतू आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी आपल्या इष्टदेवता, पितृदेवता यांचे आशीर्वाद मिळवून द्यायला सुद्धा मदत करणार आहे, ज्यामुळे आपल्या कामाला, आपल्या कार्याला भाग्याची साथही उत्तम मिळत राहील. ज्यांना नवीन तांत्रिक शिक्षण, इंजिनिअरिंग, गूढविद्या किंवा गूढशास्त्र यांचा अभ्यास करायचा आहे किंवा अशा क्षेत्रामध्ये नव्याने पदार्पण करायचं आहे त्यांनी सुद्धा या गोष्टीचा अवश्य लाभ घ्यायला हरकत नाही. आता माहिती घेऊया आपल्या राशीचा स्वामी ग्रह बुध. हा बुधग्रह वर्षभरामध्ये काय बरं फळं टाकणार आहे? तर बुधग्रह 6 जून ते 22 जून 2025 या काळामध्ये आपल्याच म्हणजे मिथुन राशीमधून गोचर भ्रमण करत असल्यामुळे भद्रा नामक महापुरुष राजयोग तयार करतो आहे, ज्याचा लाभ आपल्याला आपल्या कार्यामध्ये विशेष होताना दिसेल. या काळात आपल्याला आपल्या कार्याला योग्य अशी प्रसिद्धी मिळताना सुद्धा मदत होईल. त्यामुळे प्रसिद्धीसाठी सुद्धा वेगळे प्रयत्न केले तर उत्तम राहील. असाच बुधग्रहाचा शुभयोग 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या कालखंडात कन्या या त्याच्या उच्च राशीतून गोचर भ्रमण करत असल्यामुळे तेही सुखस्थानातून अशा वेळेला घरासंबंधी, वाहनासंबंधी अडलेली काही कामं असतील ती पूर्ण व्हायला मदत होईल. वास्तू आणि वाहन योग या काळात उत्तम जुळून येतोय खरेदी विक्री करण्यासाठी. या दोन्ही काळामध्ये आपण आपल्या अनुभवाच्या, बुद्धीच्या, अभ्यासाच्या जोरावर अपेक्षित यश सुद्धा संपादन करू शकण्यासाठी सक्षम असाल. या काळामध्ये कोणत्याही अडचणी सुरू असल्यास आपण त्यावर नक्की योग्य असा तोडगा काढून त्याच्यात यश मिळवायला यशस्वी होईल. त्यामुळे हा काळ आपल्यासाठी विशेष मानसन्मान, प्रसिद्धीचा राहील. आपल्या कार्याचा वेग सुद्धा या काळात सुंदर वाढलेला दिसेल. विशेष करून जी मंडळी गुंतवणूकदार, इन्व्हेस्टर, दुकानदार, व्यावसायिक किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये मध्यस्थ एजंट म्हणून काम करत असतील त्यांना तर विशेष अधिक लाभ पदरात पडेल. मात्र 27 फेब्रुवारी ते 6 मे 2025 या काळात बुधग्रह मीन या त्याच्या नीच राशीतून भ्रमण करतो. त्यामुळे अशा वेळी आपल्या कार्यातील प्रत्येक गोष्टी ज्या ज्या काही आपण करताय त्याच्यावर जरा बारकाईने लक्ष ठेवा, कारण हे भ्रमण कर्मस्थानातून होणार आहे बुधग्रहाचं. अशा वेळेला कामाच्या ठिकाणी आपल्या बरोबर असलेल्या तसेच आपल्या वरिष्ठांशी आपल्याला जरा संबंध जुळवायचे प्रयत्न करायचे आहे. कुठल्याही प्रकारच्या गैरसमजापासून स्वतःला दूर ठेवायचं आहे किंवा तसे काही गैरसमज झाले तर त्याचं स्पष्टीकरण द्यायचं, पारदर्शकता ठेवायची. कोणत्याही कागदपत्रांचे व्यवहार करतेवेळी या काळात दक्षता घ्यायची, योग्य वकिली सल्ला घ्यायचा. या काळामध्ये कोणालाही कामाच्या संदर्भात शब्द देताना 10 वेळा विचार करायचा. आपल्या पंचम या शुभस्थानाचा स्वामीग्रह शुक्र 27 जानेवारी ते 31 मे आणि 29 जून ते 26 जुलै, 2 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर या काळामध्ये शुभ राशीमधून गोचर भ्रमण करणार आहे. त्यामुळे या काळात आर्थिक गुंतवणूक, आर्थिक उत्पन्नाचे नवीन मार्ग, जुन्या उधारी उसनवारी यांच्या वसुलीसाठीचे योग्य प्रयत्न अवश्य करू शकता. चांगला आर्थिक लाभ पदरात पडेल. तर 9 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर या काळात शुक्र ग्रहाचं अशुभ राशीतून गोचर भ्रमण सुरू राहणार. यावेळेला आपल्या आर्थिक व्यवहारावरती लक्ष ठेवा, खर्च नियंत्रित करा, नाहीतर नुकसान होऊ शकतं. यावेळेला कुठल्याही प्रकारच्या उसनवारीला, मग ती द्यायची असेल किंवा घ्यायची असेल, करू नका. तर मंडळी, ही होती आपल्या मिथुन राशीची स्थिती, परिस्थिती ग्रहांची आणि ह्या नवीन वर्षाचे लाभ आणि परिणाम. या वर्षातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्या पंचम आणि नवम स्थानातील ग्रहांची आणि देवतेची उपासना वाढवा. म्हणजे काय, तर ओम श्रीम नमः मंत्राचा जप रोज एक माळ कमळकट्टा किंवा स्फटिकाच्या माळेवर अवश्य सकाळच्या वेळेला करा. ज्यांना शक्य होईल त्यांनी अवश्य आपल्या देवघरात किंवा उत्तर दिशेला भिंतीवर कुबेर लक्ष्मी यंत्राची स्थापना करून घ्या. त्याच्या समोर हा लक्ष्मी बीज मंत्राचा पाठ अवश्य करा. तसेच आपल्या भाग्यस्थानाचा ग्रह शनी, हा शनी ग्रह असल्यामुळे शनिवारी भीमरूपी मारुती स्तोत्र अवश्य पठण करा आणि कालभैरव अष्टकाचं सुद्धा पठण करायला विसरू नका, शक्यतो संध्याकाळी करा.
14 मे नंतर गुरुग्रह आपल्याच राशीमध्ये म्हणजे प्रथम स्थानामध्ये येतोय आणि इथून पुढे सलग 3 वर्ष गुरुग्रहाचं गोचर भ्रमण राशीला उत्तम राहणार आहे, कारण पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या घरातून गुरुचं गोचर भ्रमण सुरू राहणार आहे, जे आपल्या राशीच्या मंडळींना शुभ फळ आणि परिणाम देणारं राहील. अशा वेळेला गुरुग्रहाची संपूर्ण कृपा संपादन करण्यासाठी ज्यांना शक्य होईल त्यांनी सोमवार, गुरुवार, शनिवार या दिवशी गुरुचरित्रातला 18वा अध्याय अवश्य वाचनात ठेवा. हा अध्याय स्त्री पुरुष कोणीही वाचू शकतात. आपल्या देवघरामध्ये गुरुग्रहाची यंत्र स्थापन करून त्याचा आशीर्वाद घ्या. मंडळी, आध्यात्मिक साधना, उपासना आपलं आत्मबळ, आपलं मानसिक बळ वाढवायला मदत करते. आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगांना धैर्याने तोंड द्यायला मदत करतात. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी माहिती घ्या, कसं केलं जातं मार्गदर्शन, नंतरच आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यात, परदेशातून सुद्धा आपण अगदी आपल्या घर बसल्या हे मार्गदर्शन सहजरित्या घेऊ शकता. त्यासाठी संपर्क 9892156163 थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये हा नंबर दिलेला आहे. तसेच मंडळी, आम्ही जी 2 पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण अवश्य ऑर्डर करू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेले विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी कार्यालयात वास्तूत ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र हे सुद्धा आपल्याला ऑर्डर करायचं असेल तर आधी माहिती घेण्यासाठी व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि नंतर ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे अतिशय सुंदर असं पितळेचं हे धूपदीप पात्र, ज्यामध्ये 2 पितळेचा कॉपरच्या तांब्याच्या वाट्या बसवल्यात, एकामध्ये कापूर, एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूमध्ये एखाद्या शुभ मंत्राचा उच्चार करत हा अग्नी संपूर्ण वास्तूला दाखवावा. अतिशय सुंदर चैतन्य ऊर्जा आपल्या वास्तूत प्रवाहित व्हायला लागते. वास्तुदोष काही प्रमाणात का होईना कमी व्हायला मदत होते. हे पात्र ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिली किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण हे मागवू शकता, माहिती घेऊ शकता. मंडळी, हे नवीन वर्ष मिथुन राशीला आनंदाचं, भरभराटीचं, आरोग्याचं आणि आपल्या ज्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ततेचं जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.